DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसकडून मूक आंदोलन. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनग्रस्त झाला. हे अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणारं आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाही. तसेच मालवण येथे सरकारनं अहोरात्र काम त्वरित करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिभा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारं स्मारक आणि शक्तिशाली पुतळा सरकारकडून पुन्हा उभारण्यात यावा व अशी दुर्घटना भविष्यात घडू नये याची खबरदारी घेण्यासाठी या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांच्या वतीनं करत आहोत, असं पिंपरी चिंचवड शहरातील तहसीलदार यांच्याकडे दिलेल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी आमदार अण्णासाहेब बनसोडे, कार्याध्यक्ष प्रशांत शितोळे, फजल शेख, मोरेश्वर भोंडवे, महिला अध्यक्ष कविता लाट, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, मान्य शिक्षण मंडळ सभापती विजय लोखंडे, माननीय नगरसेवक सतीश दरेकर, माननीय नगरसेवक प्रकाश सोमवंशी, माननीय विरोधी पक्षनेते संतोष बारणे, माजी नगरसेविका माया बारणे, युवा कार्याध्यक्ष तुषार तामाणे, पिंपरी विधानसभा युवक अध्यक्ष अक्षय माच्छरे, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, माजी नगरसेवक निलेश पांढारकर, प्रसाद शेट्टी, महिला कार्याध्यक्ष कविता खराडे, अकबर मुल्ला, संगीता कोकणे, पल्लवी पांढरे, ज्योती कोकणे, सविता धुमाळ, आशा मराठे, मीरा कदम, मेधा पळशीकर, रिजवाना शेख, मीनाक्षी शिंगाडे, रवींद्र ओव्हाळ, रशीद सय्यद, शकुरुल्ला पठाण, अभिजित अल्हाट, बाळासाहेब पिल्लेवार, प्रदीप गायकवाड, रामप्रभू नगाधे, रमजान सय्यद, नीलम कदम, विक्रम पवार, पवन जवळकर, राजीव क्षीरसागर, धनाजी तांबे, सुनील अडगाळे इत्यादी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.